ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिनोळी बुद्रुक विद्यामंदिर नूतन इमारत बांधकाम, अॅक्वा कंपनीकडून दुसऱ्या मजल्यासाठी निधी, कॉलमभरणी सोहळा उत्साहात. विद्यामंदिर शिनोळी बुद्रुक प्राथमिक मराठी शाळेची आधुनिक, सुसज्ज व भव्य नूतन इमारत आता प्रत्यक्ष आकार घेत आहे. शिनोळी औद्योगिक वसाहतीतील अॅक्वा कंपनी यांच्या सहकार्याने ग्रामपंचायतीच्या माध्यमातून हा महत्त्वाकांक्षी ज्ञानमंदिर साकार होत आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच गणपत कांबळे हे होते.
आयोजित कॉलभरणी कार्यक्रमात ॲक्वा कंपनीने पुन्हा एकदा सामाजिक बांधिलकी जपत दुसऱ्या मजल्यासाठी दोन खोल्यांचा निधी देण्याची घोषणा केली. याआधी पहिल्या मजल्यावरील दोन खोल्या त्यांनी उभारल्या असल्याने इमारतीच्या कामाला आणखीन गती मिळाली. चंदगडचे आमदार शिवाजी पाटील यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी मोठी घोषणा करत शाळेला प्रोजेक्टर, क्रीडा संकुल आणि शैक्षणिक सुविधांसाठी आमदार फंडातून मदत देण्यात येईल असं सांगितलं. ॲक्वा कंपनीचे एच आर शंकर सूर्यवंशी म्हणाले, भौतिक सुविधाबरोबरच विद्यार्थी गुणवत्तापूर्ण झाले पाहिजेत. यावेळी कार्यक्रमास मान्यवरांची मोठी उपस्थिती होती. स्वागत मुख्याध्यापक आप्पाराव पाटील यांनी केलं. सरपंच गणपत कांबळे, उपसरपंच पुंडलिक गवसेकर, सदस्य रामकृष्ण सुतार, नंदा मेनसे, बबिता तानगावडे यांच्यासह ॲक्वा कंपनीचे कटशंकर सूर्यवंशी, ज्येष्ठ उद्योजक उदय घोरपडे, प्रल्हाद जोशी, भरमाण्णा तानगावडे, कृष्णा बोकमुरकर, नागेश मेनसे, दयानंद रेडेकर, मोहन रेडेकर उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, आमदार शिवाजी पाटील, माजी सभापती शांताराम बापू पाटील तसेच स्वीय सहाय्यक रोहित पाटील, प्रताप सूर्यवंशी, सोमनाथ शिंदे, अभिषेक सूर्यवंशी उपस्थित होते. सूत्रसंचालन प्रल्हाद गावडे यांनी केलं तर आभार पावशे मॅडम यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.